पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आज मला तुमच्याशी बोलायचं आहे रहस्याविषयी आणि रहस्यामागच्या ओझ्या बाबतीत, आणि आपण सत्याने जीवन जगणं किती महत्त्वाचं आहे, स्वतःशी प्रामाणिक असणं आणि देवाशी प्रामाणिक असणं, इतर लोकांशी प्रामाणिक असणं. इफिसकरांस अध्याय 4 वचन 15. आजच्या वचनाबद्दल आभारी आहे देवा. हे सांगत असताना मला मदत कर, किंबहुना आमचं जीवन आवडीने तुझं सत्य उजागर करू दे. सत्यतेने बोलताना, सत्यतेने वागताना, सत्यतेने जगताना, सत्यात गुरफटलेले असताना आमची वृद्धी होऊ दे सर्व मार्गांनी आणि सर्व बाबतीत. त्याच्यामध्ये जो मस्तक आहे, अभिषिक्त असा त्या ख्रिस्तामध्ये सुद्धा. म्हणून सत्याशिवाय आपली वाढ होणार नाही. हे देववचनातील सत्य आहे जे स्वीकारलंय, विश्वास ठेवलाय आणि आपल्या जीवनाला लागू केलंय, त्यामुळे आपण आत्मिकरित्या वाढू शकतो. खूप लोक रहस्यपूर्ण रीतीने जगतात आणि त्यामुळे आजारी पडतात, उदास होतात, अस्वस्थ असतात. आपण एका शक्यतेकडे नजर टाकूया. एका तरुणीने गर्भपात केलाय वयाच्या 16व्या वर्षी, पण हे तिने कुणालाही सांगितलं नाही. तिला आता विवाह बंधनात अडकायचंय, पण ती घाबरते त्या तिच्या असलेल्या रहस्याला, कदाचित ते उघड होईल म्हणून. तिला ते कुणाला सांगायचं नाहीये, कारण तिला तिच्या या कृत्याची खूप लाज वाटतेय. कदाचित कुणीतरी सुरुवातीच्या जीवनात वेश्या असू शकतात, त्यांनी कुणाला सांगितलं नाही कारण त्यांना वाटतं की लोक त्यांचा निवाडा करतील आणि कदाचित त्यांना नावं ठेवतील आणि कदाचित किशोर वयात झालेलं एखादीचं मूल असेल आणि सगळ्यात उत्तम गोष्ट म्हणजे दत्तक देणं, पण आता लग्न झालंय, 3 मुलं आहेत आणि हे कुणालाही सांगितलेलं नाही. अगदी जवळच्या कुटुंबातील व्यक्तींना देखील. मी तुम्हाला सांगते, हे रहस्य त्यांच्या जीवनात भीती निर्माण करतं. माझ्या वडिलांनी माझं लैंगिक शोषण केलं जेव्हा मी लहान होते, नियमितपणे खूप वर्ष. आणि एक गोष्ट ते मला नेहमी सांगायचे की हे कुणाला सांगू नकोस. ते मला सांगत असत की हे काही चुकीचं नाहीये, पण त्यांनी मला सांगितलं कुणाला सांगू नकोस, जणू एक प्रकारची पराजयाची शांतता. पण मी कुणालाही सांगितलं नाही 20 वर्षापर्यंत, कारण कुणाला सांगायला मला लाज वाटायची. मी विचार केला की लोकांना वाटेल काय भयानक अशी व्यक्ती आहे मी, किंवा ते विचार करतील कदाचित मी वाया गेलेली अशी मुलगी आहे. आणि जेव्हा मी आणि डेव विवाहबद्ध झालो, 3च आठवडे झाले आणि त्याने माझ्याकडे पाहिलं आणि तो म्हणाला, तुझं काय बिनसलंय? कारण मी सदोष वृत्तीने वागायचे आमच्या नात्यामध्ये. ज्यावेळी मी माझ्या वडिलांच्या घरापासून दूर झाले, मला वाटतं मी त्या समस्येतून दूर झाले, पण त्यानंतर बरीच वर्ष मला माहीत नव्हतं ती समस्या होती माझ्याबरोबर, ती माझ्या मनावर कोरली गेली होती, ती मला हाताळायची होती. मी केवळ त्यावर दरवाजा बंद करून वावरू शकत नव्हते, मला निराकरण करावं लागणार होतं. त्यावेळी मला जाणवलं नव्हतं, पण देव चांगला आहे, तो चालवतो, मार्गदर्शन करतो त्याच्या वेळेनुसार, आणि या गोष्टी कशा हाताळायच्या ते शिकवतो आणि त्यामुळे जीवनात आपल्याला आरोग्य प्राप्त होतं उद्ध्वस्त होण्यापेक्षा. माझ्या आयुष्यात असाही काळ होता, तुम्हाला विश्वास ठेवायला कठीण जाईल आजची माझी स्थिती बघून, पण ज्या कंपनीत मी काम करायचे तिथून मी पैसे चोरले होते आणि त्यावेळी ज्या माणसाशी मी लग्न केलं तो चोरच होता आणि त्याने मला ते करायला सांगितलं. आणि त्यानंतर काही वर्षांनी पवित्र आत्म्याचा निकटचा स्पर्श मला झाला. देवाने मला सेवेसाठी पाचारण केलं. तो त्या चोरलेल्या पैशासंबंधी मला हाताळत होता, तो माझ्यावर कार्य करू पाहत होता आणि त्याने मला सांगितलं मी त्या कंपनीत जाऊन कबूल करावं आणि ते पैसे मी परत परत करावेत. म्हणजे मला माझ्या पतीला ते सांगता येईल, मी ते कुणाला सांगितलं नव्हतं. मी डेव्हला सांगितलं आणि डेव्ह नक्कीच दयाळू आणि प्रेमळ असल्याने माझ्याशी सहमत झाला. देवाचं नेतृत्व मानायला हवं म्हणून मला तिथे घेऊन गेला आणि मला मला काहीच माहीत नव्हतं, इतकंच कळत होतं ते मला अटक करतील. मला माहीत नव्हतं काय होणार आहे, पण इतकंच कळत होतं ही रहस्यमय गोष्ट घेऊन मी पुढे जाऊ शकणार नाही माझ्या जीवनात. मी तुम्हाला हे सांगत नाही की तुम्हीही असंच करा माझ्यासारखं, पण पवित्र आत्म्याद्वारे तुम्ही चालवलं जायला हवं. आणि बघा, कोणतंही कारण असू दे, त्याचं निराकरण हे करायलाच हवं. ज्या योग्य करण्याजोग्या गोष्टी आहेत, काही वेळा आपण त्या बरोबर करू शकत नाही, पण काही गोष्टी करू शकतो. आणि हे असं होतं ज्याचा मला त्रास होत होता आणि मला मला ते दोषी ठरवत होतं आणि लोकांसमोर उभं राहून मला सांगायची गरज नाही की त्यांनी कसं सत्याने आणि प्रामाणिकपणे चालावं. हे रहस्य मी मनात दडवलेलं होतं. मी इतकंच म्हणेन की काही वर्षांपूर्वीची गोष्ट ज्याची आता काळजी वाटत नाही, हे सगळं येशूच्या रक्ताद्वारे निपटलं गेलंय आणि हे सगळं खरं, त्याची क्षमा झाली आहे, पण अजूनही देव मला दाखवतो ते निपटण्यासाठी. कदाचित मी जर ते करू शकले नाही, मी इथे असले नसते. मला वाटतं देव बऱ्याचदा आपल्याला दुःख देणाऱ्या गोष्टींचा निचरा करायला सांगतो जे आपल्याला दुःखी करतात, पण त्यांना हाताळण्याची भीतीच आपल्याला पुढे जाण्यापासून रोखते. मी परत गेले आणि म्हटलं की खूप वर्षापूर्वी तुम्हाला आठवतंय का, त्यावेळी चोरी झाली होती आणि काही पैसे चोरीला गेले होते.
कुणीतरी पगाराच्या पैशांचा चेक लिहिला होता आणि नगद पैसे काढले होते आणि हो आम्हाला आठवतंय. आणि मी म्हटलं तर ती मी होते. आणि मी म्हटलं की आता मी ख्रिस्ती आहे आणि हा बहुतेक जूनचा व्यवसाय होता आणि मला माहीत नव्हतं त्यांना समजेल की नाही किंवा त्यांना सहानुभूती असेल का मी कुठून आले या बाबतीत. तर मी म्हटलं मी ख्रिस्ती आहे, देव मला हे हाताळायला सांगतोय, मला हे सुधारायचंय, मला पैसे परत करायचे आहेत. आणि मला त्यांनी तसं करू दिलं, सगळं ठीक झालं. आणि काय सांगू, तुम्ही आनंदी होता जेव्हा तुम्ही गोष्टींचा निचरा करता. हे करायला कठीण होतं, चक्रावून टाकणारं होतं. चांगली गोष्ट होती ती आणि ती मी केली. सत्याला सामोरं जाणं कधी कधी कठीण असतं, पण ते चांगलं असतं, ते नक्कीच चांगलं असतं. बघा, माझ्यासारखी चोर व्यक्ती सुद्धा सेवाकार्य करू शकते. देव कुणाचाही उपयोग करून घेऊ शकतो. तो जगातल्या अशक्त आणि मूर्खांना ज्ञानी लोकांना लज्जित करावं म्हणून उपयोगात आणतो. देवाला धन्यवाद देऊया. पाहूया स्तोत्रसंहिता 90:8. तू आमचे अपराध, आमची रहस्य, आमची पातक जी आम्हाला स्वतःपासून देखील लपवायची होती, ती तू आपल्या ठळक मुखप्रकाशात ठेविली आहे. मुखप्रकाशात. अशा काही गोष्टी असतात ज्या आपण मनामध्ये गाडून ठेवलेल्या असतात, त्या इतक्या खोलवर गाडलेल्या असतात की आपल्याला त्याच्याकडे बघायलाही नको असतं किंवा स्मरणही नको असतं. हे कदाचित खूप काळापूर्वी, खूप काळापूर्वी घडलेलं असतं, तुम्ही खरंच ते विसरला असाल, पण देव दाखवतो ते. मला नाही वाटत की आपण खणण्याची मोहीम राबवावी, सगळं काही शोधून काढावं, पण जर देव दाखवत असेल, जर देव काही जाणीव करून देत असेल की जाऊन कुणाची तरी क्षमा माग कारण तू गैरवर्तन केलंयस त्यांच्या बाबतीत, तर मग हरकत नाही 10 वर्ष झाली तरी. तुम्हाला समजतंय, देव तुम्हाला हाताळतोय. महत्वाची गोष्ट आहे, आपण नेहमी पवित्र आत्म्याचं नेतृत्व स्वीकारावं, कारण नाहीतर तीच समस्या किचकट बनते मग. आणि मी तुम्हाला सांगते, इथे असलेले पुष्कळ जण या क्षणी इथे असे लोक आहेत की ज्यांच्याशी स्पष्टपणे मी बोलते, देव तुम्हाला काही गोष्टी करायला सांगतोय आणि तुम्ही मात्र त्याच डोंगराभोवती वारंवार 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 चकरा मारताय. आणि एक सांगू, त्या गोष्टींमध्ये सुधारणा होणार नाही जोवर तुम्ही देव सांगतो तसं करणार नाही तोवर. चला, काही जण तरी थोडे बहुत उत्साहित झालेले आहेत. गोष्टी बाहेर काढणं, गोष्टी अंतःकरणातून बाहेर काढणं, त्यांना हाताळणं कदाचित कठीण असेल, पण हे मुक्त करणार आहे. अद्भुत असतं. मला आठवतं, रशियामध्ये सेवा करताना खूप वर्षांपूर्वी मी माझी शोषणाची कहाणी सांगितली आणि शेवटी मी लोकांना विचारलं पुढे येण्यासाठी, म्हणजे मी त्यांच्यासाठी प्रार्थना करीन जे असे शोषित आहेत. आणि डेव्ह आणि मी अजूनही त्याविषयी बोलतो. त्यावेळी रांगेत असलेल्या काही लोकांबाबतीत काही महिला होत्या ज्या 80 वर्षांच्या होत्या, ज्यांना बालपणी लैंगिक शोषणाला तोंड द्यावं लागलं आणि उभ्या आयुष्यात त्यांनी हे कोणालाही सांगितलं नाही. आणि मी जेव्हा त्यांना संधी दिली पुढे येण्याची, त्यांची पुढे येण्याची कृती सांगत होती की हो, असं माझ्या बाबतीत घडलंय. आणि त्या ओरडत आणि रडत आणि रडत पुढे येत होत्या आणि जाणवत होतं त्यांचं स्वच्छ होणं, मुक्ततेनं जागा भरली होती त्यांच्या मनामध्ये, जेणेकरून उघडपणे त्या ते स्वीकारू शकत होत्या. त्यांच्यासाठी अजूनही विनाट प्रेम शिल्लक आहे. सत्य हे खूप सामर्थ्यशाली असतं आणि पवित्र आत्मा हा सत्याचा आत्मा आहे. त्याचं काम आहे मार्गदर्शन करणं सर्व प्रकारच्या खरेपणासाठी, सत्यात जीवन जगायला शिकवणं, खरेपणानं वागायला शिकवणं, उघडपणे पुढे येणं आणि प्रामाणिक राहणं प्रत्येक बाबतीत. सगळ्यात मोठी प्रशंसा कुणीतरी माझी करू शकेल वैयक्तिकपणे, असं म्हणून की जॉयस जे बोलते तसंच ती वागते. असं नाही की एका दिवशी ती एक बोलेल आणि मग दुसऱ्या दिवशी दुसरंच काही वागेल. एका गोष्टीची जगाला गरज नाही, ती म्हणजे ढोंगी धर्म आणि ढोंगी ख्रिस्ती, जे बोल बोल बोलतात पण तसे वागत मात्र नाही. याकोब अध्याय 5 वचन 16. मला वाटतं हे असं काही आहे ज्याला चर्च विसरूनच गेलेलं आहे. मला वाटतं मला कळतंय का ते माहीत नाही, हे पूर्ण बरोबर आहे की नाही, पण कसंही करून हे एक तत्व आहे जे मला तुम्हाला सांगायचंच आहे. तुम्ही निरोगी व्हावे मनाने आणि हृदयाने आत्मिकरित्या, म्हणून आपली पातके, चुका, खोट्या चाली, तुमचे दोष, गुन्हे एकमेकांजवळ कबूल करून एकमेकांसाठी प्रार्थना करा. नीतिमानाची मनापासून कळकळीने केलेली प्रार्थना चैतन्यपूर्ण कार्य करण्यात फार प्रबळ असते, प्रबळ असते, फार प्रबळ असते. हे वचन आपल्याला सांगतं की ही योग्य वेळ आहे आपली पातके केवळ देवाजवळच कबूल करायची नाही, तर ती दुसऱ्या भावासमोर किंवा बहिणीसमोर आणायची गरज आहे. त्यामध्येच त्यांचा निरोगीपणा त्यांना मिळणार आहे. आता मला वाटतं एखादं कारण असावं ज्यामुळे हे मोठ्या प्रमाणात नाहीसं झालंय, कारण आजकाल खूप कठीण आहे विश्वासू माणूस मिळणं जी रहस्य गुप्त ठेवतील. ही खूप दुःखाची गोष्ट आहे. असे लोक दुर्मिळ आहेत ज्यांना तुम्ही उघडपणे मनोगत सांगू शकाल आणि ते तुमचं मनापासून ऐकतील आणि तुम्हाला मोठं थोराड भाषण देणार नाहीत. नावाचे ख्रिस्ती लोक ऐकण्या आणि समजण्याबाबतीत चांगले नाहीत. त्यांना वाटतं की प्रत्येकाला सल्ला देण्यासाठीच त्यांना नेमलेलं आहे. या गोष्टीने मला खूप चीड येते वैयक्तिकरित्या. जेव्हा कुणाशी तरी विश्वासाने बोलण्यासाठी मी पाऊल उचलते, कसं तरी ते वैयक्तिक होतं आणि मग काय होतं तर माझाच संदेश मलाच ऐकवला जातो. मग मला आधीच माहीत होतं, आभार मानते. मला तुम्हाला हे समजवायचंय की कोणत्या परिस्थितीतून मी जाते. आणि ही खेदाची बाब आहे की आपल्याला लोकांशी चांगलं नातंच जोडता येत नाही, कारण आपण चुकीच्या पद्धतीने गोष्टींची हाताळणी करतो. आता बघा, माझी नाती चांगली आहेत, माझ्या मुलांशी माझं नातं चांगलं आहे, माझी धाकटी मुलगी ही, आणि मला प्रामाणिक राहावं लागतं. मला प्रामाणिक राहावंच लागतं. जरी घरात बंद दरवाजामागे तिचा चिडचिडा स्वभाव असला तरी मी तसं कुणाला जाणवू देत नाही. साधारणपणे एक आठवडा झाल्यावर मला ती ते सगळं सांगत असते आणि मला वाटतं की हे खूप छान निरोगी असं नातं आहे. कधी कधी उत्तरदायी असलेला सहकारी असणं चांगलं असतं, ज्याच्याशी तुम्ही मोकळेपणाने वागू शकता आणि नातं जोडू शकता. मला वाटत नाही तुम्ही तुमची पापं कबूल करावीत, अशा लोकांकडून क्षमा प्राप्त करून घ्यावी. आपण देवाकडे जाऊन अपराधांची क्षमा मिळवतो, पण असा समय असतो जेव्हा ते खरंच चांगलं असतं. खास करून जेव्हा तुमच्या जीवनात कुणीतरी असं भक्कम असतं तेव्हा. मला आठवतं, एक तरुण माझ्याकडे एकदा आला, खूप लांबचा प्रवास करून आला होता. तो म्हणाला की मला हे कुणाला तरी सांगायचं आहे, मला वाटतं मी हे उघडपणे सगळ्यांना सांगितलं तर माझं महत्त्व कमी होईल, कारण तुम्हाला माहिती आहे की रहस्यामध्येही सामर्थ्य असतं. जितकं जास्त तुम्ही लपवता तितकी जास्त ताकद त्यात येते. पण ज्या क्षणी हा काळेपणा प्रकाशात तुम्ही आणता, तो प्रकाश त्याला पराभूत करतो. आणि तो म्हणाला, माझ्या प्रवासात मला एकटं वाटलं, कारण मी माझ्या पत्नीसोबत नव्हतो आणि वासनामय विचार माझ्या मनात येत होते. परस्त्रीकडे मी ओढला गेलो. पुढे तो म्हणाला, जॉयस, मला मिनिस्ट्रीमध्ये कार्य करायचंय, माझ्या पापांची कबुली द्यायची, तू प्रार्थना करशील माझ्यासाठी? आणि काही महिन्यांनी मी त्याला विचारलं, तो म्हणाला, एक सांगू त्याविषयी, ज्यावेळी मी तुझ्याशी बोललो तेव्हापासून मला ती समस्या आली नाही. आणि मी विश्वास ठेवते की खूपदा सैतान अशा प्रकारे आपल्याशी खेळत असतो. तो आपल्याला अशा भावनेच्या परिस्थितीत आणतो की आपण किती वाईट आहोत, भेकड आहोत, भयानक आहोत, आणि आपल्याला कुणाला सांगावंसं वाटत नाही, कारण कुणीतरी विचार करावा की आपल्याला कसली तरी समस्या आहे असं. चला आता मी कुणाशी तरी बोलते आहो. तर आपण आपल्या रहस्यासोबत राहतो आणि आपण त्या गोष्टी लपवतो. या सगळ्याचा परिणाम सैतानाला भरवणे होतो, त्याला अधिक शक्ती देतो. तुम्ही गोष्टी लपवताय, मनात तुम्ही त्या गाडून टाकल्या आहेत आणि आता आजारी पडला आहात का? काहीतरी झालंय का? कदाचित काल सुद्धा जे व्यवस्थित हाताळू शकत नसेल. एक गोष्ट मी शिकले ती अशी की आज जर माझा मूड खराब असेल तर कदाचित काल काहीतरी घडलं असेल, त्याचं हे कारण असतं. काल काहीतरी घडलेलं असतं, मी दुर्लक्ष केलेलं असतं आणि आता ते मला आठवतही नसतं, पण मी ते योग्य प्रकारे हाताळलेलं नसतं आणि आज मला त्याचा त्रास होत असतो. मी परत आठवून बघते, एकदा कधी मी झोपू शकले नव्हते. साधारणपणे मी छान झोपते तेव्हा जणू आठवतंय पहाटेचे 4 किंवा 5 वाजले असतील. मी या कुशीवरून त्या कुशीवर वळत होते आणि कळत नव्हतं की का मला झोप येत नाहीये. आणि शेवटी पहाटे पहाटे 5 वाजता मी म्हटलं की देवा, हे काय चाललेलं आहे?
काय चाललेलं आहे? आणि बघा, खरंच देवाचा आत्मा मला चीड आणत होता आणि जाऊ देत नव्हता तो. आणि जितक्या लवकर मी देवाला म्हटलं की मला दाखव काय झालंय, त्याने परवा काहीतरी झालेलं मला दाखवलं. मी कुणाला तरी दुखावलं होतं, ते पटकन घडलं होतं आणि एक अति तोंडाळपणाची गोष्ट होती ती. पुष्कळदा आपण काही गोष्टी करतो ज्यामुळे लोक दुखावले जातात, आपण त्याची जबाबदारी घेत नाही. खरं तर आपण घ्यायला हवी. आपण दुर्लक्ष करून निघून जातो, म्हणतो माझा दिवस वाईट होता. देव म्हणाला की मी तुला एकटं सोडणार नाही आणि असं वागू देणार नाही. आपण लोकांना कसं वागवतो हे देवासाठी महत्वाचं आहे. मला विश्वास आहे देव वैयक्तिक रीतीने रागावतो, देव रागवू शकतो आणि मला खात्री आहे आपल्यासारखं तो करत नाही. बायबल जोर देऊन सांगतं की आपण पवित्र आत्म्याला खिन्न करतो, कष्टी, व्याकुळ आणि दुःखी करतो. आपण खरंच आपण देवाला खिन्न करतो जेव्हा आपण लोकांना वाईट वागवतो आणि त्याकडे लक्षही देत नाही आणि मग स्वतःला ख्रिस्ती म्हणवतो आणि आपण बंपर स्टिकर लावतो आणि ख्रिस्ती आभूषणं घालतो आणि ख्रिस्ती असे वेगळे जोक सांगतो आणि तरीही विचार करतो की लोकांसमोर जाऊन त्यांना आपण दुःखी करू शकतो आणि पश्चाताप करण्याची तस्तीही घेत नाही. किंवा कधी कधी आपल्याला समजतं की आपण ते करतोय. मला आनंद वाटला की देवाने मला रात्री झोपू दिलं नाही. दुसऱ्या दिवशी मी ती गोष्ट सुधारली आणि मी मग ना अगदी टोकाला जाते, म्हणजे कुणाकडे क्षमा मागण्यासाठी जरी त्यांनी लक्ष दिलं नाही, माझ्या कृत्याकडे दुर्लक्ष केलं तरी. बघा, तुम्ही दुःखी होता, हताश होता, पण खरं तर तुम्ही ते हाताळत नाही. तुम्हाला वाईट बातमी मिळते, कुणीतरी तुम्हाला चीड आणतं आणि तुम्ही ते नीट हाताळत नाही. शक्यता आहे तुम्ही वाद घातला असेल, पण त्यामुळे समस्या सुटली नसेल. मला वाटतं ख्रिस्ती लोक माझ्या कल्पनेप्रमाणे विश्वासाने परिपूर्ण असायला हवेत. आपण अनेक प्रकारे गोष्टी धुडकावून लावतो, दुर्लक्ष करतो, खरं तर त्या व्यवस्थित मार्गी लावल्या पाहिजेत आपण. बघा, आपण मोकळेपणाने आणि प्रामाणिकपणे देवाशी बोलण्याची गरज असते ज्याचा आपल्याला त्रास होतो किंवा दुःख होतं त्या बाबतीत. कारण लवकरात लवकर जितकं तुम्ही कबूल करायला लागता, बोलू लागता, तुम्ही मोकळे होता आणि एकदा का ती गोष्ट प्रकाशात आली की तुमच्यावरचा तिचा पगडा ढिला पडतो. आणि बघा, पुष्कळदा आपण चांगले असतो, छान, सगळं ठीक आहे, देवाची स्तुती, या सगळ्यामध्ये मी ठीक आहे. यापेक्षा म्हणायला हवं, देवा एक सांगू, याने मला खूप दुःख झालंय, मला खूप वाईट वाटतंय, मला शक्ती दे पुढे जाण्यासाठी आणि त्या व्यक्तीशी मी योग्य प्रकारे यापुढे वागू शकेन. आणि बघा, याकडे आपण दुर्लक्ष करतो. तुम्हाला काय वाटतं, देवाला सांगायचं नाही? तर मग मला वाटतं तुम्ही नुसतं दुःखच देत राहणार लोकांना. दुःखी आणि अकार्यक्षमतेची समस्या असलेले लोक समुपदेशकाकडे जातात.
फक्त त्यांचं कुणीतरी ऐकणार असतं म्हणून. आणि समुपदेशकाची जबाबदारी असते त्या व्यक्तीला इतकं खोलवर बोलत न्यायचं की म्हणजे समस्येच्या मुळापर्यंत पोहोचता येईल, प्रश्न समजू शकतील. जर तुम्हाला समुपदेशनाची गरज आहे तुम्ही ते घ्या, पण मला नाही वाटत लोकांनी जन्मभर तेच करत राहावं असं. आपला समुपदेशक आहे ना, पवित्र आत्मा. जर तुम्हाला समुपदेशन परवडत नसेल तर देववचनाद्वारे तुमचं समुपदेशन होऊ शकतं. पवित्र आत्म्याकरवी देखील जो तुमच्यात वास करतो. कुणाबरोबर राहण्याची गरज आहे? जो सत्याला सामोरं जाईल, तो आहे पवित्र आत्मा. आमेन. मी असं म्हणत नाही हा गर्वाचा प्रकार आहे किंवा फुशारकीचा रस्ता आहे. मी फक्त एक विधान करतेय. मी काही समुपदेशन घेतलं नाही, जरी माझ्या खूप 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 समस्या होत्या आणि बघा नंबर एक मला ते परवडत नव्हतं, पण देवाने प्रत्येक बाबतीत मला सहाय्य केलं जसजशी वर्ष जात राहिली, अगदी प्रत्येक बाबीसंबंधी. आणि देवाने मला मुक्त केलं. पण सत्यच तुम्हाला बंधमुक्त करू शकतं. आमेन. आमच्या कुटुंबात आम्ही काय करतो ना, तर बोलण्याद्वारे सगळ्या गोष्टी आम्ही सोडवतो. आणि एका गोष्टीचा माझ्या कुटुंबाच्या बाबतीत मला खूप अभिमान आहे की कोणीही जास्त वेळ राग धरून ठेवत नाही. आम्ही लगेच ते सोडून देतो, त्याचा निचरा करून टाकतो. आम्हाला प्रगटीकरण आहे की आम्ही पडद्यामागे भांडत राहू शकत नाही आणि मग येशूच्या नावामध्ये मिनिस्ट्री चालवू शकत नाही. मला वाटतं ख्रिस्ती लोकात ही खूप मोठी समस्या आहे. आम्ही चर्चला जातो, एकमेकांकडे बघून हसतो, म्हणतो देवाची स्तुती असो, आभारी आहोत, आणि बंद दारामागे घरी असताना प्रत्येकजण भांडखोर, मारकुटा, झगडणारा, कडवट, संतापलेला आणि काम करायला नको असलेला असा असतो. हे कार्य करू शकत नाही. तिथे फक्त प्रार्थनेचं सामर्थ्य जिथे लोक सहमतीने एकत्र राहतात. नाहीतर जर त्यांनी ठरवलं त्यांना चमत्कार हवाय, त्या एका चमत्काराशी ते सहमत होत असतील, तर इतर वेळ ते भांडत राहतील. आमची दोन मुलं आमच्यासाठी काम करतात. सगळ्यात मोठा मुलगा डेव्हिड आणि धाकटा मुलगा डॅन. ते सेवा कार्याचं वेगवेगळ्या विभागातलं काम पाहतात. ते खूप वेगळे आहेत ज्या प्रकारे ते काम करतात आणि गोष्टी हाताळतात. त्यांना कामाच्या संदर्भात काहीतरी बोलावंच लागतं. ते आमच्यासाठी काम करत असल्यामुळे ते एक प्रकारचं आव्हानच असतं की पालकच तुमचे अधिकारी असतात आणि म्हणून कधीतरी आम्हाला अनेक बाबतीत बोलावं लागतं. माझे दोन जावई आणि माझी एक सूनही आमच्यासाठी काम करते. कुटुंब म्हणून आम्हाला मोकळं वागावं लागतं आणि केवळ कसं तरी कामात चालढकल करून चालत नाही, काळजी घ्यावी लागते. बघा, हे बोलण्यासाठी छान आहे. तुमच्यापैकी काही जणांना जास्त बोललेलं आवडत नसेल. मला ठाऊक आहे पुरुष काही चांगले संपर्क साधणारे नसतात. महिलांमध्ये संपर्काचे जीन्स असतातच. आणि मी एक महिला त्यासंबंधी बोलत असते, बोलत असते, बोलत असते आणि पुरुष असे काही बघतात.
पण मित्रांनो, कधी कधी गरज असते तुम्हाला स्वतःचा थोडा विस्तार करण्याची बोलण्यासाठी. जरी तुम्हाला गरज वाटत नसली तरी तुमच्या बायका बोलतात ना. चला तर महिलांनो, मला मदत करा. तर आमचं कुटुंब गोंधळाबाबतीतही बोलतं. कार्यानुसार ज्यांची माझ्याशी जवळीक आहे, जर मला काही आमच्यामध्ये कमी जास्त जाणवलं, आम्ही त्यासंबंधी बोलतो. मी काही तसली रहस्य लपवून वगैरे ठेवत नाही, पण मनोवृत्तीचा गोंधळ, प्रत्येकजण असा अभिनय करतो जणू सगळं काही व्यवस्थित आहे. दावीद परमेश्वराशी एकदम प्रामाणिक होता आणि माझा विश्वास आहे त्यावर की मुख्य व्यक्ती जिच्यासोबत प्रामाणिकपणे बोलायला हवं ती म्हणजे देव. तुम्ही नेहमी आपला गोंधळ सगळ्यांपुढेच मांडू शकत नाही आणि दुसऱ्या कोणाला गरज नसते प्रत्येक बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे समजण्याची, कारण एक तर तो त्यांच्यासाठी अतिरिक्त भार असतो, त्यांना तो कदाचित नको असतो. असं म्हणणं खरंच चांगलं नाही. एक सांगू, प्रत्येक वेळी जेव्हा मी तुमच्यासोबत असते मला तुम्हाला चिमटा काढावासा वाटतो, पण विश्वासाने मी प्रीतीत चालणारी आहे. सांगू का? म्हणजे माझ्याकडे येऊन काही लोक मला असं सांगतात, जेव्हा मी पहिल्यांदा तुला भेटले मला खरंच वाटत नव्हतं, पण आता तुला ओळखल्यानंतर मी तुझ्यावर प्रीती करते. मला भेटायला येणारे असेही लोक आहेत जे सांगतात मला माफ कर, जेव्हा वेळ होती तेव्हा मी तुझ्यासोबत राहिलो नाही, विचार केला तुझी समस्या तू दाबून टाकलीयेस आणि आता मला क्षमा करायलाच हवी तुला. म्हणूनच थोडीशी हुशारी वापरण्याची गरज आहे. अशाही गोष्टी आहेत ज्या सांगण्याची गरज नसते. बायबल सांगतं प्रीतीमध्ये खरं बोला. इथे आपण सगळे एकत्र आहोत नाही का? मीटिंगमधून पळ काढणं मला आवडत नाही आणि घरी जाऊन म्हणायचं ठीक आहे आम्ही बसून बोलणारच आहोत आणि मी तुला नेमकं तेच सांगणार आहे, आम्हाला या चालणाऱ्या घरगुती गोष्टींबाबत काय वाटतंय, कारण जॉयसने तसंच सांगितलंय. पण आतापर्यंत कधी केलं नाही अशी सुरुवात करू नका. बाबींसंबंधी आणि देवाबाबतीत सखोल आणि पूर्णतः प्रामाणिक राहा. हे कुणा दुसऱ्या संदर्भातलं सत्य नाही जे मुक्त करील तुम्हाला. दुसऱ्याच्या बाबतीतलं सत्य ऐकायला आपल्याला आवडतं. अगं तू ऐकलंस का? अगं सांग ना. यांनी तुम्हाला मदत होणार नाही. हे स्वतःच्या बाबतीतलं सत्य असेल जे तुम्हाला मुक्त करेल. बघा, रहस्य कधी कधी आपल्या जीवनावरचं खूप मोठं ओझं असतं. बायबल म्हणतं तुम्हाला सत्य समजेल आणि सत्यच तुम्हाला बंधमुक्त करील. आम्ही तुमच्यावर खूप प्रेम करतो, आम्ही तुम्हाला रोज वचनं पुरवतो, कारण देवाच्या वचनांनी माझं आयुष्य बदललं आणि मला विश्वास आहे तुमचं देखील बदलू शकेल. आणि मला विश्वास आहे तुम्हाला वाढायचंय, बदलायचंय, अन्यथा तुम्ही हा कार्यक्रम पाहिला नसता. देव तुम्हाला आशीर्वादित करो. देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.